शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
अरुणोत्सवात मृगतृष्णा संगीत मैफिल संपन्न. कार्यक्रमात अरुणाई पुरस्काराचे करण्यात आले वितरण. BULDHANA येथील प्रगती सार्वजनिक वाचनालयाच्या अध्यक्षा स्वर्गीय अरुणाताई कुल्ली यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनानिमित्त मृगतृष्णा या संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अरुणाताई कुल्ली यांच्या स्मृतीनिमित्त देण्यात येणारा अरुणाई पुरस्काराचे वितरण देखील या समारंभात करण्यात आले. अरुणोत्सव या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वाती कन्हेर ह्या होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून शीला किरण पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी व्यासपीठावर सुप्रसिद्ध गायिका विजयालक्ष्मी मनेरीकर यांच्यासह संयोजिका सुजाता कुल्ली यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुजाता कुल्ली यांनी केले. या प्रसंगी स्वर्गीय अरुणाताई कुल्ली यांच्या स्मृतीनिमित्त देण्यात येणारा अरुणाई पुरस्कार सेवा संकल्प प्रतिष्ठानचे नंदकुमार पालवे व आरती पालवे यांना देण्यात आला. यांच्या वतीने हा पुरस्कार ज्ञानेश्वर पालवे, सौ विमल पालवे व सेवा संकल्पचे मार्गदर्शक प्राध्यापक निशिकांत ढवळे यांनी स्वीकारला. यानंतर मृगतृष्णा संगीतमय मैफिलीत विजयालक्ष्मी मनेरीकर यांनी मल्हार रागातील बंदिशींनी मैफिलीची सुरुवात करून विविध गीत प्रकार सादर करीत या मैफिलीत रंगत आणली. विजयालक्ष्मी मनेरीकर यांच्यासोबतच दातृत्वी मनेरीकर हिने या मैफिलीत गीते सादर केली. या मैफिलीचे निवेदन प्रज्ञा कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रविकिरण टाकळकर यांनी केले.
सारखे दरवळणारे हे क्षण सदैव सुगंधित करत राहतील. सखी वृक्ष फाउंडेशनच्या अध्यक्षा आमच्या सुजाताताई कुल्ली ह्यांनी ह्या कार्यक्रमाला मला अध्यक्षस्थानी आमंत्रित केलं त्याबद्दल, तसेच आमच्या हातून पालवे दाम्पत्यांचा आज सन पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
मिरवला नाही तर तो झळाळून टाकला. हृदयनाथजी म्हणजे उस्ताद अमीर खान साहेबांचे गंडाबंद शागिर्द. त्याशिवाय आपल्या बाबांसारखं जिथून जिथून संगीताबद्दल काही उत्तम मिळेल तिथून तिथून त्यांनी ते घेतलं आणि साहजिकच त्यांचा शास्त्रीय संगीताचा अभ्यासही खूप मोठा. ते गाढे व्यासंगी तर आहेतच आणि त्यामुळे त्यांच्या असंख्य गाण्यांना शास्त्रीय संगीताचा मोठा आधार आहे. जसं दयाघणा राग पूर्वी, स्वरगंगेच्या काठावरती राग मारवा.